कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत.
प्रकाश भोसले भांडगावकर, तालुका भूम, जिल्हा धाराशिव यांच्याकडून रुपये 51 देणगी, धन्यवाद.
आणि आपण 12 ज्योतिर्लिंग जिथे आहेत तिथं तर मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते, मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त दर्शन.
बाजीराव मार्कड यांच्याकडून रुपये 101 देणगी प्राप्त, धन्यवाद.
तालुका आणि त्या केज तालुक्यामध्ये उत्तरेश्वर पिंपरी असं एक गाव आहे, ज्या गावामध्ये स्वयंभू
शिवाजी देशमुख यांच्याकडून 101 देणगी प्राप्त, धन्यवाद.
मंदिर आहे.
विक्रम वाघ यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली, धन्यवाद.
स्पर्शाने
संदेश खुंटेकर यांच्याकडून 100 रुपये देणगी आली, धन्यवाद.
उत्तरेश्वर कसबे यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली, धन्यवाद.
दर्शनाला येतात आणि
विराज कांबळे यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली, धन्यवाद.
प्रकारचे स्टॉल्स, वेगवेगळ्या प्रकारचे
पांडुरंग कांबळे यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली, धन्यवाद.
अशा गोष्टी येतात
देणगी द्या सर, पावती घ्या.
अगदी मनसोक्त आनंद घेतात. आणि आज आपण पाहू शकता या ठिकाणी अगदी
गौतम शिंदे यांच्याकडून रुपये 100 देणगी आली, धन्यवाद.
रांग लागलेली आहे. मुख्य प्रवेशद्वारातून लोक या ठिकाणी दर्शनाला मध्ये जातात आणि मध्ये जाऊन दर्शन घेतात. या ठिकाणी श्रीफळ वाहून अगदी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोक भाविक भक्त दर्शनाला आलेले आहेत आणि या ठिकाणी
रामचरण तपसे यांच्याकडून 51 देणगी, धन्यवाद.
लाईनच्या पलीकडे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते आणि या यात्रेमध्ये आबालवृद्ध चांगल्या प्रकारे आनंद घेतात.
चला पुढं. गर्दीमध्ये सावधानता बाळगा.
प्रत्यक्ष उत्तरेश्वर पिंपरीमध्ये आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता या ठिकाणी जे मंदिराचं घुमट आहे ते अतिशय सुंदर आणि सुबक आहे. आणि उत्तरेश्वर पिंपरी मधील जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतचे
अविनाश श्रीराम सर्व यांच्याकडून 100 रुपये देणगी आली, धन्यवाद.
कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, कुठल्याही प्रकारचा अडथळा होऊ नये, गैरसोय होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांनीही नियोजन केलेलं असतं आणि पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी तगडा असतो. म्हणून अतिशय 3 ते 4 दिवस चालणारी ही यात्रा अतिशय भाविक भक्तांना अगदी आध्यात्मिक इतर गोष्टीचाही आनंद देऊन जाणारी ही यात्रा म्हणून उत्तरेश्वर पिंपरीकडे पाहिल्या जातं.
देणगी द्या सर, पावती घ्या.
आणि मोठ्या प्रमाणावर या उत्तरेश्वर पिंपरीला जे मंदिर आहे तिथले जे स्वयंभू
संभाजी विखे पाटील या भक्तांनी 100 रुपये देणगी दिलेले, धन्यवाद.
वर्षानुवर्षे धन्यवाद.
कॅमेऱ्याची नजर आहे. मधुकर बरे यांच्याकडून रुपये 51 देणगी, धन्यवाद.
ये इकडं.
चला पुढं. सुभाष नाथ चिंचपूर यांच्याकडून रुपये 101 देणगी आली, धन्यवाद. देणगी द्या, पावती द्या, गर्दी वाढलेली आहे, सावधानता बाळगा. चोरापासून सावधान.
किसन गडवे यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली, धन्यवाद. शिवाजी साठे यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली, धन्यवाद.
आपण पाहू शकता, आज आपण उत्तरेश्वर महाराजांच्या प्रत्यक्ष गाभाऱ्यामध्ये उभे राहिलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी पाहू शकता, व्यवस्थितरित्या अतिशय नियोजनबद्ध अशा प्रकारे भाविकांना दर्शन घेता यावं यासाठी अगदी शिस्तबद्ध अशा लाईन लावलेल्या आहेत. आणि आपल्याबरोबर अरुण पुजारी, भाऊसाहेब पुजारी मोकासे हे आपल्या बरोबर आज आहेत. कशा प्रकारे या ठिकाणी भाविकांचं दर्शन होतं आणि कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे हे आपण भाऊसाहेबांकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा, आज या ठिकाणी किती वाजल्यापासून या रांगा सुरू झालेल्या आहेत?
आज ठीक मध्यरात्रीपासून म्हणजेच 12 वाजल्यापासून या ठिकाणी दर्शन रांग व उत्तरेश्वर बाबाचा अभिषेकासाठी जो पूर्वपार आलेला जो नियम आहे तो संपन्न करण्यासाठी भाविक भक्तांनी 12 वाजल्यापासून मध्यरात्रीपासून रांगा लागलेल्या आहेत.
यावर्षी भाविक जास्त प्रमाणात आहेत का काही त्याच्यावर परिणाम झाला आहे, कमी आहेत की जास्त आहेत यावर्षी?
आमच्या माहितीनुसार किंवा आमच्या अभ्यासानुसार प्रतिवर्षाप्रमाणे प्रत्येक वर्षी भाविकांची रीघ ही जास्तीत जास्त प्रमाणात आहे. अर्थातच या वर्षी देखील संख्या ही गेल्या वर्षीपेक्षा तुलनेत जास्त आहे असं आम्हाला वाटतं.
यावर्षी जास्त आहे आणि मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस भाविक भक्त येतात त्यावेळेस त्यांना दर्शनामध्ये कुठेही अडथळा होऊ नये यासाठी काय म्हणजे आपलं नियोजन, मंदिर ट्रस्टकडून काय नियोजन करण्यात?
यापूर्वी म्हणजे मागील 3-4 वर्षाच्या पूर्वी जर विचार केला तर मंदिराच्या पूर्व महाद्वारापासून ते नदीपात्रापर्यंत अंदाजे 1 किलोमीटर अंतरापर्यंत पूर्वेकडं दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात येत होती. परंतु भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये, त्यांना पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं, त्यांना निवारा व्हावा, सावली व्हावी या उद्देशाने श्री उत्तरेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने मंदिराच्या दक्षिणेकडील भागावरती स्वतंत्र दर्शन रांगा तयार करण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी मंडप उभारलेला आहे, जेणेकरून भाविकांना उन्हाचा त्रास कमी होऊन सावलीत त्यांना आरामात दर्शन घेता येईल व पाण्याची सुविधा उपलब्ध होईल, अशी व्यवस्था मंदिर समितीच्या वतीने या ठिकाणी या वर्षापासून नव्हे तर गेल्या मागील 2 वर्षापासून करण्यात येते.
आपण पाहू शकता, कुठल्याही प्रकारे भाविकांना दर्शन घेण्यासाठी अडथळा निर्माण होऊ नये, त्यांच्यासाठी मग उन्हाचा चटका बसू नये यासाठी मंडप टाकलेले आहेत, पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, असं आपल्याला या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणखीही नदीच्या पात्राबाहेर जो काही प्रत्यक्ष त्या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल लागलेले असतात, त्याचाही आपण Sakriynews च्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
पांडुरंग कांबळे यांच्याकडून 151 रुपये देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
एकच मिनिट, एक मिनिट.
परशुराम येनाबाई यादव, 101.
दादा, दादा, दादा.
प्राप्त झाली. धन्यवाद.
चैतन्य शेळके यांच्याकडून 101 देणगी आली. धन्यवाद.
हरिभाऊ बलगे.
मी तर म्हणलं ना मग तुला.
अवधूत पंचांच्याकडून 50 देणगी. धन्यवाद.
खंडू कर्नल या भाविक भक्ताकडून 51 रुपये देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
अमोल पंचांच्याकडून 101 देणगी आली.
आपण प्रत्यक्ष नदी पात्राच्या त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि प्रमुख आकर्षण उत्तरेश्वर पिंपरीची जी यात्रा भरते ती उत्तरेश्वर पिंपरीची यात्रा या संपूर्ण या परिसरामध्ये आपण पाहू शकता. अगदी शेतीच्या उपयोगी वस्तूपासून ते घरगुती उपयोगी वस्तूपर्यंत या ठिकाणी स्टॉल लागलेले असतात आणि या ठिकाणी कसल्याही प्रकारचा संकोच न बाळगता मोठ्या प्रमाणावर सर्व स्तरातील लोक या ठिकाणी खरेदी करतात आणि मोठा आनंद या यात्रेमध्ये खरेदीचा घेतात. आपण पाहू शकता पाठीमागे जे काही लहान मुलांसाठी मनोरंजन म्हणून रहाट पाळणे सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. अगदी रसवंतीपासून ते फराळापर्यंत आणि फराळापासून ते अगदी कपड्याच्या दुकानापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे स्टॉल लागलेले आहेत. नदीपात्र आपण पाहू शकता, या नदीपात्राच्या डाव्या बाजूला ही यात्रा भरते आणि या ठिकाणी सुद्धा मंदिर ट्रस्ट असेल किंवा ग्रामपंचायत असेल चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सध्या हे नदीपात्र अगदी कोरडं ठाक पाडलेलं आहे, कारण या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी पाणी अडवलेलं आहे आणि यावर्षी पाऊस काळही थोडासा कमी झाल्यामुळे नदीमध्ये कसल्याही प्रकारचं पाणी नाही आणि 3-3 4-4 दिवस मुक्कामासाठी या ठिकाणी लोक येतात. पंचक्रोशीतीलच नव्हे तर जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातूनही या यात्रेसाठी लोक आलेले आहेत आणि सर्वच स्तरातील, मग ते आबालवृद्ध असतील, सर्वांचंच मनोरंजन आणि दर्शनही या ठिकाणी होतंय. आणि मोठ्या प्रमाणावर आपण एक वेळेस या ठिकाणी नक्कीच दर्शनासाठी आलात तर या यात्रेला नक्कीच भेट द्या आणि आपल्या आवडीने या ठिकाणी आपण खरेदी सुद्धा करू शकता आणि वेगवेगळ्या जे काही इथं स्टॉल उभे राहिलेले आहेत त्या ठिकाणी आपण त्यांचा आस्वादही घेऊ शकता. Sakriynews साठी मी DD Bansode, उत्तरेश्वर पिंपरी, Kaij.
चला भारी खजूर 70 ला अर्धा किलो. थांबा, 2-4 किलो उभा करतो.
15 रुपये. आमच्याकडे सर्व प्रकारचे ज्यूस मिळतील फक्त 15 रुपये. स्पेशल उपासासाठी juice, juice, juice. Mix juice 15 रुपये, मँगो ज्यूस 15 रुपये, थंडगार पायनॅपल ज्यूस 15 रुपये. आमच्याकडे सर्व प्रकारचे ज्यूस मिळतील फक्त 15 रुपये. स्पेशल उपासासाठी juice, juice, juice. Mix juice 15 रुपये, मँगो ज्यूस 15 रुपये, थंडगार.